पितृपक्षात काळे तीळ या 10 ठिकाणी करा दान. पितृपक्षात काळ्या तिळाला विशेष असे महत्त्व आहे, कारण याला पितरांचा आशीर्वाद मिळवण्यासाठी उपयोगी मानले जाते. काळा तीळ पितरांना समर्पित असलेल्या विधीत समाविष्ट केला जातो, ज्यामुळे त्यांच्या आत्म्यास शांती मिळण्यास मदत होते. याशिवाय काळ्या तिळात अँटीऑक्सिडंट्स आणि पोषक तत्वे आहेत, ज्यामुळे शारीरिक स्वास्थ्यासाठीही लाभदायक आहे. त्यामुळे पितृपक्षात काळा तीळ अर्पण केल्याने धार्मिक तसेच आध्यात्मिक महत्त्व प्राप्त होते. पितृपक्षात तीळदान करणे शुभ मानले जाते. तीळदान केल्यामुळे होणारे लाभ पुढीलप्रमाणे आहेत. धर्मशास्त्रानुसार तीळ हा पितरांचा आहार मानला जातो. त्यामुळे जेव्हा तुम्ही पितरांचे तर्पण करता आणि त्यांना भोजन देता तेव्हा त्यात तीळ नक्कीच समाविष्ट करा. पितृपक्षाच्या कालावधीत पूर्वजांच्या नावाने तीळदान दिले तर तुम्हाला आणि तुमच्या कुटुंबाला आशीर्वाद मिळतात. पितृपक्षाच्या काळात तुम्ही पांढऱ्या किंवा काळ्या कोणत्याही प्रकारच्या तिळाचे दान करू शकता, पण काळ्या तिळाचे दान अधिक शुभ मानले जाते. धार्मिक मान्यता आहे की तुम्ही पितरांना काळ्या तिळाचे दान केले तर त्यांना मोक्ष प्राप्त होतो आणि जर ते भटकत असतील तर त्यांना मुक्ती मिळते. जर तुमचे पूर्वज नाराज असतील किंवा तुम्हाला पितृदोष असेल तर 16 दिवसांच्या श्राद्ध कर्मात सतत तीळदान करणे आवश्यक आहे. यामुळे पितृदोष दूर होतो. काळ्या तिळाचा वापर जन्म, विवाह आणि मृत्यू या तिन्ही संस्कारामध्ये केला जातो. काळ्या तिळामध्ये शुद्धीकरण आणि सुरक्षा हा गुणधर्म असतो. काळ्या तिळाचा संबंध शनिदेवाशीही आहे. त्यामुळे पितरांना प्रसन्न करण्यासाठी मुख्य सामग्री म्हणजे काळे तीळ असे मानले जाते. पितृपक्षात पडणाऱ्या एकादशीला भगवान विष्णूंना काळे तीळ अर्पण केल्याने घरात सुख आणि समृद्धी राहते असे म्हणतात. शनिवारी सूर्यदेवांना काळ्या तिळाचे अर्घ दिल्याने कुंडलीतील शनी साडेसाती संपते. दुधात काळे तीळ मिसळून हे दूध पिंपळाच्या मुळावर अर्पण केल्यास सौभाग्यात वाढ होते असेही म्हटले जाते. तर मित्रमैत्रिणींनो, हा व्हिडिओ नक्कीच आवडला असेल. आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.